आज ना मी उंबरठालेपन केलेलं, तर सुरुवात म्हटलं व्हिडिओची इथूनच करूया. जसा संध्याकाळनंतरचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण सकाळी उंबरठालेपन केलेलं म्हणून म्हटलं शेअर करावं. याचा ना शॉर्टसुद्धा मी अपलोड केलेला आहे. उंबरठालेपन केला त्या दिवशीचा शॉर्ट अपलोड केलेला आहे आणि त्याला छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल आभारी आहे. ज्या दिवशी उंबरठालेपन आपण करतो ना त्या दिवशी छान वाटतं. जरा असा वेळ लागतो याला, त्यामुळे सण वगैरे असले तर मी उंबरठालेपन करते. सकाळी सकाळी जरा गडबड असते ना आपली, त्यामुळे तसं होतं. आणि ना ते खपली गहू नाही तर घरात आपण जे आणतो ना नेहमी, तर तेच गहू मी थोडेसे म्हटलं बारीक करून घ्यावे. तर त्याला पाण्याचा हात वगैरे लावून ठेवलेला, थोड्या वेळाने जाडसर असे वाटून घेतले आणि ते भिजत ठेवलेले. तर ही वेळ आहे संध्याकाळची, तर संध्याकाळची आपण जी पूजा करतो म्हणजे दिवाबत्ती करतो ना देवाकडे तुळशीकडे, तर आज शनिवार आणि संकष्टी आहे, संकष्टी चतुर्थी आहे, तर तर चंद्रोदय पण लवकरच होता, त्यामुळे मी लवकरच मग सुरुवात केलेली. सुरुवात लवकर केली कसं म्हणजे लवकर आटपतं, कारण नैवेद्य वगैरे करून आरती वगैरे करायची, म्हणून मग लवकरच सुरुवात केलेली. नमस्कार, मी पद्मजा, राजाराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ना सं सकाळी जे उंबरठालेपन केलं ना त्याचाही व्हिडिओ अपलोड म्हणजे शॉर्ट अपलोड केलेला, आणि हाही संध्याकाळची जी पूजा आपण करतो दिवाबत्ती तर त्याचाही अपलोड केलेला आहे. पाहिला नसेल ना तर जरूर पहा, कारण पहिला याला छान अगदी प्रतिसाद दिलेला आहे. पहिल्या पहिला म्हणजे सकाळचं उंबरठालेपन जे केलेलं ना छान प्रतिसाद दिला. तर संध्याकाळची आपण जी काय दिवाबत्ती करतो त्याचाही अपलोड केलेला आहे. तर दररोज सकाळी आपण ज्याने पूजा करतो ज्याप्रमाणे अगदी जितक्याने, तर तितकीच ना संध्याकाळची पण पूजा म्हणजे जे काय आपण दिवाबत्ती करतो तितक्याच अगदी श्रद्धेने आपण देवापुढे दिवाबत्ती नेहमी संध्याकाळच्या, कारण संध्याकाळच्या वेळेचं कसं असतं, कारण ती वेळ असते ते सकाळचा म्हणजे सकाळ संपणार असते, म्हणजे दिवसभराचा जो काय आपण कालावधी येईल तो तो संपणार असतो आणि रात्र चालू होणार असते. तर तो जो मधला काळ असतो तिन्ही सांजेचा, ती वेळही म्हणतात की लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे नेहमी आपल्या तुळशीजवळ उंबरठ्याजवळ पण दिवा किंवा अगरबत्ती वगैरे किंवा धूप वगैरे असं लावलेला असावा की जेणेकरून प्रसन्न वाटेल. आणि यावेळेत नेहमी ना दिवा वगैरे लावायचं केलं की घरात वातावरणामध्ये चेंज खूप चेंज होतो. तुळशीकडे वगैरे दिवा लावून झाला आणि कुकरला मी काय केलेलं, ते गहू जे भिजत ठेवलेलं होतं ना ते आणि भात वगैरे लावून घेतलेला. आज संकष्टी आहे आणि मग खीर करायची होती, गव्हाची खीर करायची होती. मोदक वगैरे काय बनवणार नाहीत पण खीर करायची. तर पातल्यामध्ये आधी मी जराशी काय केले, बडीशेप भाजून घेतली. डबल डबल म्हटलं भांडी पडायला नको, त्यामुळे जे पातलं म्हटलं खिरीला वापरायचं त्यातच आधी बडीशेप थोडी भाजून घेतली, थोडीशी गरम केली म्हणजे बारीक व्हायला बरं पडतं. बारीक अगदी करणार नाही, जाडसर ठेवायचे, पण मग व्यवस्थित होत नाही म्हणून म्हटलं थोडीशी गरम करून घ्यावी. आणि त्या पातेल्यातली काढून त्याच पातेल्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि थोडे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत काजू गर म्हणा, बदाम, थोडीशी खजूर पण होती, ते पण त्यातले बिया काढून थोडीशी अशी बारीक अशी हे करून घेतली. थोडेसे परतणार आणि त्यावरच ना मग गहू जे शिजवून थोडेसे गहू घेतलेत कुकरमध्ये तर ते त्यावरच घालणार, काढणार नाही. मग ते डबल डबल होतं, त्याच पातेल्यात ते घातले ना की म्हणजे ड्रायफ्रूट्सही पुन्हा तळावे लागत नाहीत आणि एकाच पातेल्यामध्ये सगळं होऊन जातं. कारण नेहमी चपाती भाजी हे असं असतं ना तेव्हा इतकी भांडी आपल्याला वाटत नाही, पण असं काहीतरी असेल वेगळा आपण पदार्थ करतो तर आपल्याला वाटतं की जास्त भांडी पडतील, तर ते आधीच ठरवायचं की या भांड्यात हे होऊ शकतं तर ते करू करू शकतो आपण. मग म्हणजे बडीशेप भाजायला एक किंवा काही वेळेला कसं होतं खीर आपण करतो एका, तर पुन्हा मग आपण तूप वगैरे करून त्याची फोडणी केल्यासारखी मग ते ड्रायफ्रूट्स वरून टाकण्यापेक्षा हे असं केलं तरी चवीमध्ये काही फरक पडत नाही, होते चवीला उत्तमच होते खिरी. आणि त्या गव्हामध्ये जरासं पाणी आटलेलं म्हणून जरासं पाणी वगैरे घातलं आणि ते सगळे गहू जे होते, कारण थोडीशीच करायची आहे खीर, पुढे जाऊन नैवेद्य भरताना कळेल का खीर थोडीशी केली तर खीर खीरचे जे गहू होते ना ते तुपावर वगैरे ओतून घेतले. आणि दिवा लावायला जायच्या आधीच मी कुकर लावून घेतलेला, म्हटलं चहा घेतानाच कुकर लावा, म्हणजे कुकर लावलं की काय होतं तोपर्यंत भातही झाला आणि गहू शिजून झाले. दिवा लावून येईपर्यंत थंड होतो कुकर आणि मग चटकन आपल्याला करायला मिळतं. आता म्हटलं ते गहू शिजेपर्यंत ती भांडी होती ती भांडी लावून घेतली, भांडी निथळलेली होती. आता चहाच्या वेळेला मला काढता आली साखर, पण म्हटलं आता गहू शिजेपर्यंत बराचसा वेळ असतो, ते भिजत घातलेले होते किंवा शिजवून घेतलेले आहेत तरी पण थोडेसे हे झाले, शिजवले ना चांगले की खीर बघा जितकी शिजवेल ना जितकी आटेल तितकी सुंदर होती ती खीर. त्यामुळे म्हटलं ते होईपर्यंत आपल्याला साखर लागणार, थोडीशी साखर आणि गूळ असं घालणार आहे, त्यामुळे साखर म्हटलं तेव्हाच काढावी, आपल्याला नेहमी लागते बरणी ती पण, म्हणजे रोजची चहाची पण आणि त्याच्यात पण. त्यामुळे गूळ घातलं आणि अगदी थोडीशी साखर पण घातली. खरं आहे ना ती यावेळेला बारीक आहे. काय झालं यावेळेला डीमार्टला मी गेले नाही, मिस्टर गेले आणि फक्त साखर सांगितली, लक्षात आलं नाही मोठी साखर म्हणा म्हणायला पाहिजे होतं, तर त्यांनी ती बारीक आणली, तर तरी नशीब थोडीशी आणली आहे. आता नंतर ज्यावेळेला आणेन तेव्हा मोठी आणेन. मिक्सरला बडीशेपची पण ती पावडर जी होती ती करून घेतली, ती पण त्यामध्ये घातली. पुन्हा थोडंसं जायफळ आणि नंतर वेलचीपूड पूर्ण बंद केला गॅसवर, मग मी वेलचीपूड घातली, म्हणजे मग सुंदर असं त्याचा सुगंध राहतो आणि छान सुगंध सुटतो. तर आता नैवेद्य भरून घेते. तर नैवेद्याला जास्त न करताही नैवेद्याची थाळी भरलेली आहे. सकाळीच भाजी आमटी केलेली होती ना, तर त्यातली आमटी आहे आणि खीर असल्यामुळे मुलं काही भात वगैरे खाणार नाहीत, कारण माझ्या एकटीपुरती आहे. सकाळची जी आमटी आहे ते मला बास होते, कारण पुन्हा वरण केलं तर ते मग उद्या सकाळला राहणार असं होतं. त्यामुळे तूप भात असं केलेलं आहे, लाडू आहे. तर हे गरम गरम खिरीवर ना, गव्हाच्या खीरीवर अशी बुंदी त्याची टाकून खाल्ली की सुंदर लागतात. त्यामुळे खीर जराशी केली, कारण बुंदी आणि त्यात टाकून खाणार असं होणार. मी घरी गेलेलं लोणचं ते पण आहे आणि वेफर्स आणलेले आहेत ते मात्र बाहेरून आणलेले आहेत, तेही ठेवूया म्हटलं, कारण गोड असलं की जरासं तिखट खावंसं वाटतं आणि नेहमी नैवेद्याला आपण घरचंच तळतो, तर ह्या वेळेला म्हटलं बाहेरचे आपण खातो ना विकतचे वेफर्स, मग देवाला का नको म्हणून म्हटलं देवाला पण ठेवावेत थोडेसे. तर तो नैवेद्य भरून घेतला आणि लगेच आरती करून घेतली.
तर नैवेद्य दाखवून झाला आणि मग आरती करून घेतली. लाडू केलेलेच होते त्यामुळेच खीर केली, नाहीतर मग मोदक केले असते. खीर करायची असली म्हणजे खीर कोणती करायची, वेगवेगळी खीर करते, कधी शेवयाची कधी गव्हाची अशी पण करते. तर घरात आरती करून झाल्यावर चंद्राला पण ओवाळून घेतलं आणि चंद्राला पण म्हटलं नैवेद्य दाखवूया. आता चंद्राला ओवाळून घेतलं, आर नैवेद्य दाखवलं आणि आता आम्ही मग जेवून घेऊ सगळी. आरती वगैरे सगळं होईपर्यंत ना पावणे नऊ वाजून जातात, त्यामुळे जेवणाची वेळ होती, त्यामुळे आता जेवून घेतो आम्ही. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.